पंढरपुरात विठुरायाची प्रक्षाळ पूजा पार पडली. यावेळी विठुरायाला गरम पाणी आणि दह्या दुधानं स्नान घालण्यात आलं. त्यानंतर देवाचे सर्व राजोपचार पूर्ववत सुरू करण्यात आले. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
आषाढी यात्रेमध्ये भाविकांना vitthal 24 तास दर्शनासाठी उभा असतो. आपण पाहिलं तर आज विठ्ठलाची प्रक्षाळ पूजा आहे. आज विठ्ठलाला सकाळपासूनच पाहिलं तर येणारा प्रत्येक भाविक अशी भावना असते की पायाला थकवा आल्यामुळे लिंबू पाणी चोळलं जातं. 12 वाजून 20 मिनिटांनी विठ्ठलाला गरम पाण्याने आंघोळ घातली जाते. त्यानंतर दुपारी 2 वाजता 11 ब्राह्मणाच्या साक्षीने रुद्राभिषेक घातला जातो. रुद्राभिषेक केल्यानंतर विठ्ठलाला 4 वाजता पोशाख केला जातो. त्यानंतर विठ्ठलाला सर्व अलंकार परिधान केले जातात आणि आजपासून विठ्ठलाचं जे 24 तास दर्शन बंद होऊन सर्व राजोपचार सुरू केले जातात व रात्री अलंकार घातले जातात. आपण पाहिलं तर आज विठ्ठलाची प्रक्षाळ पूजा आहे. रात्री 12 वाजता जो विठ्ठलाला 24 तास दर्शन दिल्यामुळे विठ्ठलाला जो थकवा आलेला आहे त्यामध्ये आज विठ्ठलाला 14 प्रकारचा वनस्पतीचा काढा देखील दाखवला जातो. अशा प्रकारे आज विठ्ठलाची प्रक्षाळ पूजा केल्यानंतर जो विठ्ठलाचा थकवा आलेला आहे तो आजपासून प्रक्षाळ पूजा झाल्यानंतर जो नैवेद्य दाखवला जातो तो सर्व 14 वनस्पतीचा काढा जो असतो त्या वनस्पतीपासून नैवेद्य दाखवला जातो आणि आजपासून सर्व विठ्ठलाचे राजोपचार सुरू होऊन vitthal पुन्हा एकदा भाविकांना दर्शन देण्यासाठी उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. माऊली डांगे, Pudhari News, Pandharpur.